काय ते?
कस्तुरी मेथी.
वर घे उठून.
हे एक मसाला.
चिकन बिर्याणी मसाला.
ही एक मसाला ग चांगला लागतो.
तांबडं तिखट.
करी पावडर.
ह्यात किती माणसं जेवणार दादा?
चिकन बिर्याणी का?
किती माणसं जेवणार?
त्याच्यामध्ये का?
हा.
30 माणसं.
30 माणसं.
गोडा मसाला. हळद. मटन मसाला. धना पावडर. प्रवीण संडे मसाला.
लक्षात ठेव बाया. लक्षात ठेव.
चाट मसाला. पुदिना, कोथिंबीर. मीठ चवीपुरतं. झालं.
तर इथं आता सगळं मसाले टाकून घेतल्यात कांदा भाजल्यानंतर आणि चिकन पण टाकलंय. मगाशी दाखवलेलं सगळं सामान टाकलंय ह्याच्यात. मिरची, धना पावडर, मसाले दाखवलेलं सारं. चिकन पण टाकलं. आता काय टाकायचं? आता काय टाकायचंय त्यात? काय टाकायचं?
आता भात टाकायचंय, भात.
भात कुठं आहे भात?
अजून तो मॅरिनेट करायचंय.
तिकडं काढून ठेवलाय रस्सा आणि तिकडं तांदूळ.
बराच वेळ झाला कृष्णा शाळेत ना आल्यात. कुठं चालला कृष्णा? पिहू कशी वराडते. हाय थोड्या वेळा कृष्णा खेळली आणि इथं आता अभ्यासाला बसवला.
हा हा माका.
काय पोरगी पण मध्ये मध्ये. कृष्णा मी तुला हाणे ना म्हणणार नाही आज नीट काढ, तुला शिकायचं ना नीट.
ए काढ पटापटा, खेळायला जायचे ना.
तरी ओमला मी हानते आलं नाही, तुला तर नाही हाणत. हा छान काढलाय, काढ आता खालचं.
तुम्हाला काढून दिलं होतं, मी काढलं.
हा आता वळ बरं, छान छान आलंय.
चांगलं आहे का?
गुरुजी सर बघतात का शाळेत गेल्यावर? अभ्यास बघतात का?
बघतात बघतात.
अहो, रोज आणायचं शाळेतून.
काढला का?
छान आहे.
बघू क इथं चौकोन नाही करायचं परत. अहो
मम्मी तर बघते.
उरक लवकर, तसं नाचायचं नसतं, उड्या मारायचं नाही.
हे खोड, हे असा काढायचा, आता काढला तसा. कृष्णाचं कुठवर आलंय.
हो. एक दोन तीन.
ऐकत नव्हता हाय का नाही माझा अभ्यासाला बसवला. पप्पा आला कसा पळाला लगेच चिंगाट वही काढले होय र. हा किती वेळा म्हणत होती चल, तर माझं ऐकलं नाही.
पप्पाला भेटतो तो कुणाला नाही.
इथं काढ कृष्णा, इथं काढ आणि जरा जागा सोड, लय चिटकून लिहू नको.
कोबी खायला काय.
तुला जागा सोड म्हणलंय. इथं इथं लिहा आता, इथं
बघ ते बघ.
काढ, दाखव काढून चल.
ते बघ.
चांगलं आलंय.
माकड चावतंय.
आणि अक्षर थोडं मोठं काढ कृष्णा, ते काय ते मोठं काढतो ना, छोटं काढ.
मोबाईल कुठं ठेवला माझा?
इथं काढ आता, छान आलं. इथं काढ, लय चिटकून लिहितोय.
पण हे चुकलंय.
इथं काढ, असू दे आपण खोडू ते, थांब. इथं काढ आता.
दोन चुकले घेतले.
खोडू की आपण, काढ इथं.
मग कसं आता? ते सांग.
तुझा हात वळणा ठकाड आहे, थांब.